आज आपण प्रवास व्यवस्था करण्यासाठी इंग्लिशमध्ये कसे बोलावे ते शिकणार आहोत. प्रवास करताना तिकिटाचा प्रकार महत्त्वाचा असतो, म्हणून "I would like to book a refundable ticket" असे म्हणू शकता. I would like to book a refundable ticket to minus. आपल्याला आवडती जागा मिळावी म्हणून विनम्रपणे "Could I get a window seat?" असे विचारा. Could I get a window seat near the minus? विमानतळावर सामान हलवण्यासाठी "Could I get a trolley for my luggage?" असे विचारा. Excuse me, could I get a trolley for my minus? फ्लाईटची स्थिती जाणून घेण्यासाठी "Is my flight delayed?" असे विचारा. Is my flight delayed by more than an minus? पुढे आपण हॉटेल बुकिंगबद्दल बोलूया. हॉटेलमध्ये रूम बुक करताना "I would like to book a room for 2 days" असे सांगा. I would like to book a room for 2 days starting from minus. आता तुम्ही तुमच्या पुढील प्रवासासाठी इंग्लिशमध्ये बोलण्यासाठी तयार आहात. अधिक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा.